नांगरत होतो.
हं.
आता जवळजवळ म्हणजे खूप खोल नांगरटी व्हायली हां.
हां.
आणि त्यामुळं काय झालं की आपले पूर्ण जमिनीचा जे सामू आहे, वरचं जे हे आहे ते पूर्ण आत सुपीक माती पूर्ण आपण आत घालायलो, पुन्हा वर ते हे व्हायले.
हां. म्हणजे सुपीक माती. हां.
दुसरी गोष्ट आपण म्हणतो बा तणाचा प्रश्न जे म्हणतो की बा नांगरल्यानं तण होत नाही असा स सर्वसामान्य शेतकऱ्याचा समज आहे आणि सर्वांचाच आहे.
हां. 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 हां, बरोबर.
मलाही तसंच वाटत होतं, परंतु नंतर असं लक्षात आलं की ज्यावेळेस आपण नांगरतो त्यावेळेस आपलं जे बी आहे हे अति एकदम खोल जाते आणि खोल पडलेलं बी कमीत कमी तीन टप्प्यामध्ये निघते.
हां. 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 हां.
त्यामुळं तो एक भ्रमच आहे की बा नांगरल्यामुळं तण होत नाही, उलटं त्याचा जास्त त्रास होतो.
हां. अच्छा.
कसं कसं सुरुवातीला निघते, त्यानंतर दुसरा टप्पा निघतो आणि तिसरा टप्पा निघतो.
हां. हं.
शेत आपलं जे आपण ज्यावेळेस कळ हार्वेस्टिंग करतो त्यावेळेस आ आ प्रत्येक शेतकऱ्याचं बघा, हळद काढा असो किंवा कुठलंही पीक असो, हार्वेस्टिंगच्या वेळेस त्याच्यामध्ये खूप तण निघालेलं असतं, ते आपल्याला कापून काढावं लागतं.
हां. हां, बरोबर.
मग याचा अर्थ असा आहे की नांगरणीमुळं तण होत नाही असं काही नाही, उलटं ते जास्त.
त्या.